सीमा पूजा करून नुकतीच स्वयंपाकघरात गेली होती. तेवढ्यात आजी नेहमीप्रमाणे ओरडायला लागली. अगं सीमा, अजून पूजेची वारी संपली की नाही? आता तरी चहा मिळेल की नाही? एवढं देवाचं करतेस मग देवाने तुला कोणतं सुख दिलं आहे? उलट तुझ्या त्या देवाने माझा हसता खेळता असणाऱ्या संसाराचा सगळा आनंद हिरावून घेतला आहे. बोलता बोलता आजीने रागाने भुवया उंचावल्या आणि कपाळावर आठ्या आणल्या. तेव्हा लगेच स्वयंपाकघरातून सीमा म्हणाली, आजी चहा तयार आहे, मी आणतेच आहे. कपाळावर टिकली, दोन्ही मनगटात काचेच्या बांगड्या, लाल रंगाच्या साडीला हिरवी किनार यामध्ये सीमा नवीन नवरीसारखी दिसत होती. आजीला चहा देऊन सीमा नुकतीच वळली तेव्हा आजी पुन्हा कुजबुजायला लागली. नवऱ्याचा काही पत्ता नाही, तो जिवंत आहे की नाही माहीत नाही, तरी पण एवढी तयार का होते काय माहीत. सीमाने सर्व ऐकून सुद्धा काही ऐकले नाही असं केलं. रोजच सीमाच्या दिवसाची सुरुवात आजीच्या अशा टोकदार शब्दांनी होत असे. आजीला चहा दिल्यानंतर सीमा चहा घेऊन तिचे सासरे अनिलरावांच्या खोलीत जाऊ लागली. तेवढ्यात अनिलरावांनी आवाज दिला, सीमा, माझा चहा बाहेरच ठेव, मी बाहेरच येऊन चहा घेईन. हो बाबा. एवढं बोलून सीमा परत स्वयंपाकघरात गेली. सीमाचे सासरे अनिलराव हे निवृत्त आर्मी ऑफिसर होते. त्यांचा एकुलता एक मुलगा सूरज, तो सुद्धा आर्मीमध्ये ऑफिसर होता. सीमा ही सूरजची बायको होती. तीन वर्षांपूर्वी सीमा आणि सूरजचे लग्न झाले होते. त्यांचे लग्न झाल्यानंतर अजून त्यांचा संसार सुरू झाला नव्हता. त्यांच्या अंगावरची हळद देखील पूर्णपणे उतरली नव्हती. अजून लग्नानंतरचे दोन्ही बाजूचे सासरी आणि माहेरचे विधी चालूच होते. अशातच लग्नानंतर दोन चार दिवसातच सूरजला एका मिशनसाठी सुट्टी कॅन्सल करून आर्मी ऑफिसमध्ये परत बोलवण्यात आले. या गोष्टीला तीन वर्ष होऊन गेली तरी सूरज परत आला नव्हता किंवा त्याची काही माहिती मिळाली नव्हती. म्हणून आर्मी ऑफिसमधून सूरज हरवला आहे असे घोषित करण्यात आले होते. सूरज हरवला आहे ही बातमी कळताच त्याचे वडील अनिलराव आणि त्याची नववधू सीमा यांना खूप मोठा धक्का बसला आणि त्याची आई या धक्क्याने कोमामध्ये गेली. मोठमोठ्या डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार केले. शेवटी डॉक्टर थकले आणि म्हणाले, त्यांच्या आजारावर एकच उपाय आहे, तो म्हणजे सूरज परत येणे. तो परत आला तर त्याच्या स्पर्शाने किंवा आवाजाने त्यांच्या आतील संवेदना जागृत होतील, चमत्कार होऊ शकतो. अन्यथा डॉक्टरांनी हात वर केले होते. पण सीमाला विश्वास होता की सूरज जिवंत आहे आणि तो एक दिवस नक्की परत येणार.
सूरजचा हा विश्वास कायम राहावा म्हणून सीमाचे सासरे अनिलराव नेहमी सीमाच्या पाठीशी उभे राहत असत. सीमा नेहमी हसत खेळत आनंदी राहावे असे तिच्या सासऱ्यांना वाटत असे. अनिलराव आपल्या मुलासाठी जे जे काही करायचे ते सर्व काही आता ते सीमासाठी करायचे. सीमाने फॅशन डिझायनिंगचा कोर्स केला होता म्हणून तिच्या लग्नानंतर काही दिवसातच तिला तिच्या सासऱ्यांनी एक नवीन बुटीक शॉप उघडून दिले. का तर आपल्या मुलाप्रमाणे ती सुद्धा स्वतःच्या पायावर उभी राहावी. तेव्हा आजीने या गोष्टीसाठी भरपूर विरोध केला होता आणि आजी म्हणाली होती की वेळच घालवायचा असेल तर घरातील कामे काही कमी होती का? पण अनिलरावांनी आजीचं काहीच ऐकलं नाही. सासूबाई अंथरुणाला खिळून बसल्यानंतर संपूर्ण घराची जबाबदारी सीमा एकटी निभावत होती. बुटीक शॉपसोबत ती घराची जबाबदारी चांगल्या पद्धतीने सांभाळत होती. तरीही तिच्यावर आजी नाराज होती. सीमाचा शृंगार, गाडी चालवणे, बुटीक शॉपला जाणे आजीला आवडत नसे. सीमाला टोमणा मारायची संधी आजी कधीही सोडत नव्हती. दिवसामागे दिवस जात होते तरी सूरजच्या आईच्या तब्येतीत काही सुधारणा होत नव्हती. या दरम्यान सीमाचे आई बाबा तिला घरी घेऊन जाण्यासाठी कित्येक वेळा आले, पण प्रत्येक वेळेस त्यांना रिकाम्या हाती परत जायला लागायचे. कारण सीमाचं म्हणणं होतं की जर सूरज परत आला आणि मी इथे नसेल तर ते बघून तो नाराज होईल. त्याच्या कुटुंबाची जबाबदारी आता माझी आहे. आता सासर माझं माहेर आहे. सीमा सासरे अनिलराव त्यांना सुद्धा तिच्या या विचारांचा आणि समजूतदारपणाचा अभिमान होता. एक दिवस अनिलरावांचे जवळचे मित्र कर्नल जयंतराव घरी आले आणि म्हणाले, अनिल, मी एक प्रस्ताव घेऊन तुझ्याकडे आलो आहे. कोणता प्रस्ताव? असे अनिलरावांनी आपल्या मित्राला विचारले. त्यानंतर त्या दोघा मित्रांनी भरपूर चर्चा केली. मग कर्नल जयंतराव जाता जाता म्हणाले, मी तुझ्या उत्तराची वाट बघत आहे. कर्नल जयंतराव गेल्यानंतर अनिलराव काही दिवस विचार करत होते. अनिलरावांच्या या परिस्थितीचा अंदाज सीमाला आला होता. त्यामुळे सीमाने भरपूर वेळा अनिलरावांना विचारण्याचा प्रयत्न केला, पण अनिलराव नेहमी म्हणायचे, बाळा, काळजी करण्यासारखं काहीच नाही, असं बोलून टाळाटाळ करायचे. पण अनिलरावांनी काही दिवस विचार करून सीमाबद्दल निर्णय घेतला होता. त्यासंबंधी बोलण्यासाठी ते आज तिच्या आईवडिलांशी बोलण्यासाठी तिच्या घरी जाणार होते. सीमाला या गोष्टीची अजिबातच माहिती नव्हती. सीमा बुटीक शॉपला गेली असता सासरे अनिलराव घरातून निघाले. त्यांना असा अचानक आलेलं पाहून सीमाच्या आईबाबांना काळजी वाटू लागली. सीमाच्या बाबांनी हात जोडून आपल्या घरी त्यांचे स्वागत केले आणि लगेच अनिलरावांना प्रश्न केला, तुम्ही अचानक इथे आलात, सर्व काही ठीक आहे ना?
हो, सर्व काही ठीक आहे, चिंता करू नका, असे अनिलराव म्हणाले. मी सीमासाठी एक निर्णय घेतला आहे. त्याबद्दल तुमचं मत विचारण्यासाठी आलो आहे. हे ऐकून सीमाचे आई बाबा एकमेकांकडे बघू लागले. सीमाच्या आईने लगेच विचारले, कोणता निर्णय घेतला आहे? अनिलराव म्हणाले, आम्ही सीमाच्या दुसऱ्या लग्नाचा निर्णय घेतला आहे. सीमाचे बाबा घाबरत घाबरत म्हणाले, हे काय बोलत आहात तुम्ही? हे कसं शक्य आहे? त्यावर अनिलराव म्हणाले, का शक्य नाही? सूरज परत येणे हे आता अशक्य आहे. तो परत येईल हे फक्त एक स्वप्न आहे आणि ते स्वप्नच राहील. लग्न होऊन फक्त चारच दिवस झाले होते यासाठी सीमाने आपले पूर्ण आयुष्य का वाया घालवावे? असं मी होऊ देणार नाही. सूरज परत येईल या सीमाच्या विश्वासाला मी स्वतः तीन वर्ष पाठिंबा दिला, पण आता हे शक्य नाही. सीमाचा काही दोष नसताना संपूर्ण आयुष्य तिने एकटीने का घालवावे? सीमाची आई काही बोलणार तेवढ्यात अनिलराव म्हणाले, माफ करा, माझं अजून बोलणं झालं नाही. मी माझ्या मुलाच्या प्रतीक्षेत सीमाचे आयुष्य वाया घालवू शकत नाही. आज माझ्या जागी माझा मुलगा सूरजसुद्धा असता, त्यालासुद्धा असं सीमाने एकटं जगणं आवडलं नसतं. तुम्ही सीमाला जन्म दिला आहे, तुम्ही तिचे आई वडील आहात, म्हणून तुम्हाला हा निर्णय सांगणे माझे कर्तव्य आहे, म्हणून मी इथे आलो होतो. सीमाचे कन्यादान करण्याचा निर्णय मी घेतला आहे. आता मी येतो, असं बोलून अनिलराव तिथून निघाले. अनिलराव गेल्यानंतर सीमाचे आई बाबा विचार करत होते, आपण आपल्या मुलीच्या भविष्याचा विचार कधी केलाच नाही. पण अनिलरावांनी सीमा माझी सून नाही तर मुलगी आहे असा विचार केला. सीमाच्या दुसऱ्या लग्नाचा विचार करतेवेळी सूरजचा चेहरा किती वेळा अनिलरावांच्या नजरेसमोर आला असेल. अनिलराव सीमाच्या माहेरहून आल्यानंतर त्यांच्या रूमच्या बाहेर आले नव्हते. संध्याकाळचा चहा घेऊन सीमा सासऱ्यांच्या रूममध्ये गेली आणि टेबलवर चहा ठेवत म्हणाली, बाबा तब्येत ठीक आहे ना? हां, सर्व काही ठीक आहे मुली, असे बोलत अनिलराव सीमाला म्हणाले, ये इथे बस, मला काही बोलायचं आहे. हो बाबा, असं बोलत सीमा बसली. अनिलरावांनी आता स्वतःचे मन घट्ट करत स्वतःला धीर देत बोलण्यास सुरुवात केली. मुली, सूरज नसताना तू कुटुंबाच्या जबाबदारीसोबत आमचा सुद्धा सांभाळ व्यवस्थित केलास. सर्व काही चांगल्या मनाने केलंस. एवढेच नाही तर आजीने नेहमी तुला टोमणे मारले तरीसुद्धा तू तिची सेवा अगदी मनापासून केलीस. तू आम्हाला कधी सूरजची कमी भासू दिली नाहीस. पण मला असे वाटते तू सूरजच्या ज्या काही आठवणी आहेत त्या सर्व सोड. तो तुझा भूतकाळ होता, त्यातून बाहेर ये. आता तुला भविष्याचा विचार करून तुझ्या जीवनात पुढे जायचं आहे आणि तुला जावेच लागेल.
तेव्हा सीमा म्हणाली, बाबा, आज अचानक तुम्ही असे का बोलत आहात? सूरजची काही बातमी आली आहे का? सांगा ना बाबा, काही झालं आहे का? सीमा कासावीस झाली होती. तिला काही समजत नव्हते, कारण आजपर्यंत तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे तिचे सासरे आज असे का बोलत होते? अनिलराव भरलेल्या कंठाने म्हणाले, नाही, सूरजची काही बातमी आलेली नाही आणि कधी येणारही नाही. सूरज परत येण्याची अपेक्षा आपण सोडून देऊ. तेवढ्यात सीमा ओरडत म्हणाली, नाही बाबा, असं बोलू नका. इतके वर्ष नवऱ्यापासून दूर राहण्याचे दुःख आज तिच्या डोळ्यातून वाहत होते. तेव्हा अनिलरावांनी सीमाच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले, आज हतबल आणि लाचार तुझा बाप म्हणून तुझ्याजवळ काही मागत आहे, त्याला नाही म्हणू नको. मी खूप विचार करून तुझ्या कन्यादानाचा निर्णय घेतला आहे. सीमा आश्चर्यचकित होऊन म्हणाली, बाबा, तुम्ही सुद्धा असे बोलता? रूमच्या बाहेर पडता पडता सीमा बोलली, बाबा, तुम्ही चुकीचं बोलत आहात. जर मी सूरजची कमतरता पूर्ण करू शकले असते तर आई आज हॉस्पिटलमध्ये कोमामध्ये नसत्या. आजीने सुद्धा माझा एवढा द्वेष केला नसता आणि तुम्ही पण माझ्या कन्यादानाचा विचार केला नसता. असं बोलून सीमा तिथून निघून गेली. सीमा निघून गेल्यानंतर अनिलराव विचार करत होते की सीमा तुम्ही पण म्हणाली म्हणजे तुम्ही पण याचा अर्थ काय असेल? या गोष्टीला आठ दिवस होऊन गेले होते तरी अनिलराव या गोष्टीवर अडून होते. अनिलरावांच्या या निर्णयाने आजीसुद्धा नाराज होती आणि तिने अनिल यांच्याशी बोलणे सोडून दिले होते. पण अनिलरावांनी हार मानली नव्हती. अनिलराव पुन्हा एकदा सीमाची समजूत काढण्यासाठी तिच्या बुटीक शॉपला गेले होते. त्यांना पाहून सीमा म्हणाली, बाबा, तुम्ही इथे कसे? अनिलराव म्हणाले, काही नाही मुली, संध्याकाळचा फेरफटका मारायला निघालेलो. विचार करत होतो तुझं काम झालं असेल तर आपण एकत्र घरी जाऊ. सीमा म्हणाली, बाबा, मला थोडा वेळ लागेल. ठीक आहे, मी तुझी बाहेर वाट बघत आहे. थोड्या वेळाने बुटीक शॉप बंद करून सीमा निघाली. अनिलराव म्हणाले, आज मी गाडी चालवणार. गाडी चालवता चालवता अनिलरावांनी सीमाला विचारले, मुली, तू माझ्या प्रश्नाचे उत्तर दिलं नाही. त्या दिवशी मला तू तुम्ही पण असं का म्हणालीस? आणखी कोण तुझ्या लग्नाचा विचार करतोय का? सीमा म्हणाली, बाबा, सूरज मिशनला जाताना शपथ देऊन गेला होता, मी जर परत आलो नाही तर माझी वाट बघण्यात तुझं आयुष्य वाया घालवू नकोस. तू तुझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात कर. त्या दिवशी तुम्ही सुद्धा तेच बोललात. सूरजप्रमाणे तुम्हाला सुद्धा मी या घरापासून लांब राहावे असे वाटते का?
हे ऐकून अनिलरावांना वाईट वाटण्याऐवजी आनंद होत होता. कारण सूरजबद्दल त्यांचे जे विचार होते ते बरोबरच होते. अनिलराव आणि सूरजचे दोघांचे विचार एकच होते. सीमाची काही चूक नसताना तिने एकटीने आयुष्य का जगावे? अनिलराव आता त्यांच्या निर्णयावर ठामपणे उभे होते. पुढे ते सीमाला म्हणाले, तुला माहीत आहे का, काही दिवसांपूर्वी माझे मित्र कर्नल जयंतराव आपल्या घरी आले होते. कर्नल जयंतराव त्यांच्या मुलाचे म्हणजेच विजयचं स्थळ तुझ्यासाठी घेऊन आले होते. लग्नानंतर चार महिन्यातच विजयच्या पहिल्या पत्नीला देवआज्ञा झाली. विजय अमेरिकेत एका मोठ्या कंपनीत नोकरी करतो. तो आता इथेच आहे आणि काही दिवसातच अमेरिकेला जाणार आहे. म्हणून त्यांना लग्नाची घाई आहे. कर्नल जयंत यांना मी भरपूर वर्षांपासून ओळखतो. त्यांचे कुटुंब एक सुशिक्षित आणि समजूतदार कुटुंब आहे. तू तिथे आनंदी राहशील. तू विजयसोबत अमेरिकेला राहणार. या स्थळासाठी तू हो म्हण मुली. सीमा म्हणाली, बाबा, मला माहीत नव्हतं बाबा की तुम्ही जे माझ्यावर मुलीसारखं प्रेम करता त्याची परतफेड म्हणून मला तुमच्यापासून लांब जावं लागेल. अनिलरावांनी सीमाला बाप आणि मुलीचे नाते समजावले. बापाला कितीही मुलगी लाडकी असली आणि मुलीला कितीही बाप लाडका असला तरी तिच्या सुखाचा विचार करून बापाला आपल्या मुलीला दूर करावीच लागते. हे समजावत असताना अनिलराव आणि सीमा दोघांच्याही डोळ्यातून अश्रू आले होते. आपल्या सासऱ्यांचे भावनिक शब्द ऐकून सीमा काहीच बोलली नाही. शेवटी अनिलरावांनी सीमा आणि विजयचा विवाह निश्चित केला. सीमाच्या आईबाबांना सुद्धा कळवण्यात आले. लग्नाचा दिवस आला होता. अनिलरावांनी आपल्या बंगल्याची सजावट सीमाला जे लाल गुलाब आवडतात त्या गुलाबांच्या फुलांनी केली होती. वरात घरासमोर येताच अनिलरावांनी सगळ्यांचे स्वागत केले. थोड्या वेळाने सीमाची आई सीमाला मंडपात घेऊन येण्यासाठी तिच्या रूममध्ये गेली. तेव्हा सीमाने तिच्या आईचा हात जोरात पकडला आणि म्हणाली, आई, माझं मन तयार नाही हे लग्न करायला. मला खूप भीती वाटत आहे. माझ्याकडून हे लग्न होणार नाही. काय माहीत नाही, पण असं वाटतंय की सूरज इथेच कुठेतरी आहे. मी माझ्या आयुष्यात त्यांच्या व्यतिरिक्त इतर दुसऱ्या पुरुषाचा विचारसुद्धा करू शकत नाही. मला हे लग्न नाही करायचं. सीमा आपल्या आईला हात जोडून विनंती करत होती. हे सर्व थांबव आई, आणि चक्कर येऊन खाली पडली. सीमाला चक्कर येताच सीमाची आई सीमाला चक्कर आली आहे हे सांगण्यासाठी धावतच बाहेर येते. तेवढ्यात घरासमोर आर्मीची एक गाडी येऊन थांबते आणि गाडीतून दोन आर्मीचे जवान खाली उतरतात आणि काळा चष्मा घातलेल्या एका व्यक्तीला गाडीतून उतरवतात. लग्न समारंभात उपस्थित असलेले सर्व व्यक्ती आश्चर्यचकित होऊन त्या काळा चष्मा घातलेल्या व्यक्तीकडे बघतात. त्या व्यक्तीला बघताच अनिल रावांना अश्रू अनावर झाले. ते म्हणतात, सूरज, माझ्या मुला, तू आम्हाला भरपूर वर्ष वाट बघायला लावलीस, असे म्हणत त्यांनी त्याला मिठी मारली. हे पाहून सीमाची आई आनंदाने धावत आतमध्ये आली आणि सीमाच्या चेहऱ्यावरती पाणी शिंपडत मोठमोठ्याने बोलू लागली, उठ मुली, बाहेर जाऊन बघ. आज तुझ्या विश्वासाने तुझं सौभाग्य परत आणलं आहे. सीमा शुद्धीवर येऊन धावत धडपडत बाहेर आली आणि सूरजला जाऊन मिठी मारली. ती जोरजोरात रडत म्हणाली, तुम्ही माझ्या विश्वासाला खरं केलं. बाहेर गोंधळाचा आवाज ऐकून आजीसुद्धा बाहेर आली आणि सूरजला बघताच तिलासुद्धा अश्रू अनावर झाले. तेवढ्यात सूरज सीमाला म्हणाला, मी परत आलोय सीमा, पण माझ्यात एक कमतरता आहे. मी युद्धामध्ये माझे दोन्ही डोळे गमावून बसलो होतो. आता प्रत्येक वेळेस मला मदतीची गरज लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये मी तुझा आधार कसा बनणार? सीमा ओरडत म्हणाली, तुम्ही असं कसं बोलू शकता? आपण आयुष्यभराचे जोडीदार आहोत. आपल्याला एकमेकांच्या सहकार्याची आणि सहानुभूतीची गरज नाही, तर सहवासाची गरज आहे. असे म्हणत सीमाने सूरजसमोर आपला हात पुढे केला आणि म्हणाली, द्याल ना माझी साथ? विजय दूर उभा राहून सर्व काही बघत होता. तो स्वतःहून पुढे आला आणि त्याने सूरजचा हात पकडून सीमाच्या हातात दिला. कर्नल जयंतरावांजवळ जाऊन सीमा हात जोडून म्हणाली, माफ करा काका, मी सूरज आणि हे घर सोडून कुठेही जाऊ शकत नाही. कर्नल जयंतरावांनी सीमाच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद दिला व म्हणाले, मला खूप आनंद झाला की तुझा सूरज तुझ्याकडे परत आला आहे. तेव्हा अनिलरावांनी सीमा आणि सूरजचे आनंदाने स्वागत केले. सूरज घरी आल्यामुळे आजीचे सुद्धा सीमाबद्दलचे वागणे बदलले होते. आता आजीचे रोजचे टोमणे बंद झाले होते. सर्व काही ठीक होते, परंतु सूरजला आपल्या आईचा आवाज ऐकू येत नव्हता. त्याची दृष्टी गेल्यामुळे तो फक्त आवाजावरच माणसे ओळखत होता. जेव्हा त्याने सीमाकडे आपल्या आईविषयी विचारलं तेव्हा सीमा आणि अनिलराव सूरजला घेऊन जिथे सूरजची आई ॲडमिट होती त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. घराबाहेर जाताना सूरजला जाणवत होते की आपण कुठेतरी बाहेर जात आहोत. तेव्हा अनिलराव म्हणाले, सूरज, तुझ्या आईची तब्येत थोडी बरी नाही, त्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर सुद्धा आपली आई आपल्याला आवाज देत नाही हे सूरजच्या लक्षात येताच सूरज आपल्या आईला आवाज देऊ लागला. परंतु प्रतिउत्तर दाखल त्याच्या आईने त्याला आवाज दिला नाही. शेवटी चाचपडून त्याने आपल्या आईचा हात आपल्या हातात घेतला आणि आपल्या आईचा हात आपल्या डोळ्यांजवळ ठेवून तो अश्रू ढाळू लागला.
त्याच्या दृष्टीहीन डोळ्यातून निघणारे अश्रू आईच्या हातावर पडले तेव्हा त्याच्या आईच्या संवेदना जागृत झाल्या. काय चमत्कार झाला कुणास ठाऊक, त्याची आई आपल्या हातांची बोटे हलवू लागली. आता त्याच्या आईच्या हातांच्या बोटांची हालचाल सूरजला जाणवू लागली. त्यामुळेच आईचे नाव घेऊन तो अजून जोरजोरात रडू लागला. हा सर्व प्रकार डॉक्टरांच्या लक्षात आल्यानंतर डॉक्टरांची टीम येऊन त्याच्या आईवर उपचार करू लागले. शेवटी काही तासांच्या अथक प्रयत्नाने सूरजची आई कोमातून पूर्णपणे बाहेर आली. आता त्यांना काही अडचणी होत्या. सर्वच अडचणी दूर झाल्या असे नव्हते. सूरजने आपले डोळे गमावले होते. अनिलराव आणि त्यांची बायको त्यांचे वय झाल्याने त्यांची तब्येत बिघडत असायची. पण सूरज आणि सीमाच्या संसाररूपी वेलीवर एक सुंदर फूल आलं होतं. सीमाने एका सुंदर मुलाला जन्म दिला होता. आता त्याच्यासाठी सर्वजण आपला वेळ घालवून आनंदाने जगत आहे. सीमाने तिचे काम बंद केले नसून आजही तिचे काम त्याच जोमाने करून आपल्या कुटुंबाची काळजी घेत आहे. असे म्हणतात ना, एक स्त्री म्हणजे कुटुंबातील धागा असते. त्या धाग्यामध्ये ती कुटुंब बांधून ठेवते आणि आपल्याला माहीत आहे, एक एक फूल धाग्यात जोडल्याने सुंदर हार तयार होतो, जो आपण देवाला समर्पित करतो. असे देवाला आवडेल असे कुटुंब सीमाने बनवले होते. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.